चला जेऊया.
हा धर.
आणि मिठाचा सुरगाव घेतलेला आहे बघा, खायच्या अगोदर मीठ.
तुला काय माहीत आहे?
हे बघा, बास की बास की. हा,
बस की बस की अजून.
आम्ही
guys, good morning, welcome to my new blog. Guys, आता सात वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि जवळजवळ सगळं काम उरकलेलं आहे. शेमियाला आम्ही फिरवून आलेला आहे. शेमिया शिपू हलवत आहे, शिपू. ओ अगं बापरे, पाण्यासारखी हलते शिपू. शेपू ओ बघू का, अगं बापरे. हा you शेकेन. Good morning, good morning. चला मी चहा पितो, तू बस इथंच. चला, ऊन कडक पडलेलं आहे, सात वाजतात बघा, खतरनाक ऊन. अजून पप्पा हे जे आहेत आता जे सकाळी जे गेल्यात व्यायामला ते अजून आलेले नाहीत, सात वाजून गेलेले आहेत. मॅडमचा इथं, मम्मीचा इथं स्वयंपाक चालू आहे. चपात्या पाणी, पप्पांचं पाणी कडक तापते एकदम. चला चाय.
आले का?
अजून दिसत नाहीत दूर दूर तक, त्यामुळं परत दंगा होईल.
पाईप काढलीस का तशी लावली?
काढल्या का
लावून का? चालू झाली तर आले तर होतेस.
बर बर, पहिलं चहा पितो आणि मग लावतो.
लावून
चला, ही भुतिया पण ती कुणी केली म्हटलं अचानकच.
मी म्हणलं खाली कसं चाललंय म्हणलं पाणी, एवढं प्रेशर नाही पण तिकडे लावलं
साहेब आलेले आहेत व्यायामावरून, पांढरा टी शर्ट. तेच म्हणलं तिकडनं हळू धार यायला म्हणलं जाऊन लावूया. मग तुझं लावलेलं? अरे बापरे,
मग चालू करूनच ठेवलं तुला.
नाही लावलेले की. आवरलं का, झालं का? चला
एवढं लवकर उठवलं तरी मी बरंच आहे उद्या.
चला, आज नाश्त्याला पोहे आहेत, बघू शकता, खाऊया. यांचा काढा सुरू झालेला आहे, हिरवा गरगरीत आज. चला
चारशे त्रेपन्न आज बत्तीस
बसतंय, बसाय का, जाताय का?
पंचावन्न तीस पंच्याऐंशी आज होते.
चला चला
चारशे पंच्याऐंशी
चला मोठा
चला, ते टाइमपास करते चल.
आज होते.
तेच की, चला जाऊ का?
चारशे पंच्याऐंशी उद्या किंवा
काय करते?
भजी.
अरे बापरा, आज भाजी स्पेशल. अरे बाप रे बाप,
तुमच्यात कधी पेशल नसतं र? हा, कधी पेशल नसतं हे तर सांगा मला.
आज कांदे भजी स्पेशल आहे.
नाही नाही, आज पुरणपोळी येते म्हणल्यानं कांदे भजी चवीला लागत नाही ते सांग. थोडासा कांदा लाईटली घालायचा असतो.
बर, चांगली गोष्ट आहे,
मग
अच्छा आहे.
चला या जाऊ, हात पाय धुवा.
चला फ्रेश हो आणि मग तुम्हाला भेटू. साहेब आलेलेच आहेत. आ आ काळू काळू वल्ल गरगरीत केले तोंड.
मी धुतल्या मगाशी.
चला
आया, लाईट लाईट नाही सकाळ.
सकाळचं लाईट नाही आणि गप बसलाय.
मग काय करायचं काय, मी काय हे करायचं? बघ बघ बरं, भजी भजी बघ.
फोन करत वायरमॅनला. बारकं घेतोय. हम्म.
कसलं भारी काय.
चांगला आहे.
चांगलं छान आहे म्हणते, चांगलं
येस बॉस, बेस्ट.
बेस्ट.
असंच उद्या डब्याला करून दे.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बड़ा हरामी हो बेटा।
डब्याला बघा सकाळचं मग शिळ आणि गरम गरम तुम्हाला लागतात, तुम्ही कसं खाणार?
माझं काय नसते गरम आणि सरम.
मस्त आहे मग, बरं आहे आपलं.
हम्म.
नुसतं भाज्यावर पोट भरेल ना, भाजी नसते चालते.
मग काय. येस बॉस, भजियान चपाती.
बरं
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
चालतं. एखाद दिवशी भाजी नसली म्हणजे पटकन करून द्यायला.
येस बॉस, बघू की आता बोलल्यास कधी करून देते भाऊ.
हां, नाही माझं आलतं परवा दिवशी एखादं कधी, पण कसं पोट भरणार म्हणून म्हणलं तिकडे पोळ.
चला जेऊया.
चला
पप्पा कुठं आहेत? अंधारात का बसल्यात?
बाहेर लावलीच पाहिजे भाज्या.
अंधारच आहे बाहेर. चला जेऊया. आज आहे आमटी, भात, दूध, भजी स्पेशल, पोळी तळलेला आहे कालचं आणि भात.
काय तळलं काल नाही तळलेलं
चला सुरू करूया. कूलर समोर बसलेला आहे थंडगार हवेत आणि
सकाळी.
काल नाही तर.
चला जेऊया.
हां धर.
हा जेवा.
आणि मिठाचा सुरगाव घेतलेला आहे बघा. खायच्या अगोदर मीठ हे बघा.
तुला काय माहीत आहे?
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
बास की बास की हा
बस की बस की अजून कशात काय पाड.
आम्ही खाल्लेलं आहे, आम्हाला माहीत आहे. आम्हाला माहीत आहे का तुला माहीत आहे? खाल्लं ठेव तिथं, बंद कर आणि जेवा.
काही बोलायला नाही आता.
त्यासनी काय फरक पडतोय दावलं काय केलं तरी, खा आपलं चल.
काय झालं? हां हां खावा.
पे पे पाणी पे. पावसाचं वातावरण झाले गाईज, आभाळ एकदमच आलेला आहे.
मागाशी करत होतं आभाळ लय होतं ना, आता काय येते?
चला लाईट आलेलं आहे, टेन्शन नाही आता. पटकन आता व्लॉगला पण संपूया पटकन आणि लवकर लवकर एडिटिंग करून झोपू चटकन फ्रेश उद्या सकाळी हो. चला अशा तऱ्हेने व्लॉग इथं संपतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.